नमस्कार, आपण पाहत आहे One Day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथील नॅशनल मराठी प्राथमिक शाळेत छत्रपती shiwaji maharaj जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात व लेझिमच्या तालावर विद्यार्थी थिरकताना दिसले आहे. नॅशनल मराठी प्राथमिक शाळेत छत्रपती shiwaji maharaj यांच्या प्रतिमेचे पूजन करून ढोल ताशांच्या गजरात व लेझिमच्या तालावर प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी छत्रपती shiwaji maharaj व त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा या शिवजयंतीचे आकर्षण ठरले आहे. प्रभात फेरीचा समारोप छत्रपती shiwaji maharaj चौक या ठिकाणी करण्यात आला. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती shiwaji maharaj यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत भाषणे केली आहेत. आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांनी उपस्थित गावकऱ्यांची मने जिंकली आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधानेविष्ट न्यायालंकार मंडित शस्त्र सहस्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय. जय भवानी.
Honorable Principal, Teacher, Chief Guest and all my dear friends, good morning to everyone. My topic is Chhatrapati Shivaji Maharaj. My name is Vaishnavi Sonawane. Today I am going to speak a few words about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great Indian ruler and a brave warrior. He was born in nineteen February sixteen thirty at Shivneri Fort in Maharashtra. His father name was Shahaji Bhosle and mother name was Jijabai Bhosle. He was the founder of the Maratha Empire. He is also known as father of the Indian Navy. He breathed his last in third April sixteen eighty at the Shivneri Fort in Maha Raigad. Thank you very much. Jai Bhavani, Jai Shivaji.
कोणाला वेड्या, तू शिवबाचा वाघ आहे. सुमारे साडेतीनशे वर्षापासून जनतेच्या मनावर अधिराज्य करणारा राजा म्हणजेच माझा छत्रपती छत्रपती shiwaji महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ तर त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराव भोसले. त्यांना शिवरायांमध्ये कर्तृत्वाची जाणीव होऊ म्हणून राजाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढणारा निरादा एक होता, अन्यायाविरुद्ध लढणारा निराळा एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नसेल तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नसेल तर जगात एक होता.
सर्वांना नमस्कार. माझे नाव हर्षदा संतोष गवळी आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोळाशे आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती shiwaji महाराजांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती shiwaji maharaj यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती shiwaji महाराजांच्या वडिलांनी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.